एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? जरा मस्त आहेत ना? आज आहे दिवस सहावा मामाकडचा आणि पोरं तर आज शाळेत गेले, त्यांची एक तासाचीच शाळा होती म्हणून ते घरातच आहेत. रुद्र तर उठलाय पण काव्या फुल सुट्टीचा एन्जॉय करते, ती झोपली अजून पण. आणि दक्षित पण सकाळी उठल्या उठल्या फोन बघतोय, असा फोन बघतोय. आणि मामी तिथे लसूण सोलत सोलत टीव्ही बघतेय, सिरियल ती सिरियल. तर झालंय जेवण. आता मामी मामी तुम्हाला काय बनवते?
आम्हाला भेल भाजी.
अच्छा, अकरा वाजता यांचा चहा प्यायचा टाइम झालाय आणि त्याने चहा पिला तरी हा डबल आलाय चहा प्यायला, त्यांना चहा पिऊन देत नाहीये. बसलो आता आम्ही, आता काव्या पण बसले, हा पण बसेल हा बघ. आणि मामी आता पण भाकरी करायला बसले, मामी नंतर झालं. त्याच्यानंतर तर काही शूट केलं नाही आणि आता मामी वगैरे सगळे टीव्ही बघ. काय मग आता काय प्लॅन आहे आपला? मी झोपलाय अरे मामाचं डोकं दुखतं म्हणून मामा जेवला पण नाही आज. चहा पिताय, एकटी पिताय, रुद्र नाही पित काव्या. मामी आणि बाबा पण पितायत. आई गेले रेशनला. दक्षितने सगळे पॉपकॉर्न सांडवलेत खाली. सिरियल संपले कधीपासून बघते मामी, सगळे अख्खा भाग बघितले आणि आता ते कामं पण गेले. काव्या आणि ते बदलायला बसले, त्याच्या शेंडा घालते कारण का मला साडी घालायची आणि व्हिडिओ बनवायची. म्हणून आई पाणीपुरीचं सामान आणायला गेलेली, पुरीचा पाणी मामीने डायरेक्ट आणला कारण का बोलते आपलाच घरचा पानचट होतो म्हणून.
पन्नास आणलं पाहिजे तर चावल.
तर काय बोलते एवढं सगळं आणलं, खाऊ का आपल्या पुऱ्या. आणि रील करण्यासाठी माझ्या भावाला खूप मला मेहनत घ्यावी लागते, तरी त्याने एक रील केले माझ्यासोबत. Thank you Rudra. Shoot करते, सगळी लोक आले बघा. आणि आपलाच व्लॉग लागलाय समोर वैशुताईचा. का व्हिडिओ शूट केली, मामीने मदत वगैरे केली जरा म्हणून झालं. दरवेळेस साडी घालते त्यामुळे मामी मदत करते, आईने शेंडा. आणि या पोराने काहीच नाही, आणि माझ्याकडून तांब्या घेतला तो पण खेच होता. आणि आपला एवढा सुंदर कॅमेरामॅन होता म्हणून त्याच्यामुळे व्हिडिओ. आणि तो रुद्राला तर कशी तयार केलं ना, मला माझं माहिती आहे, खूप स्ट्रगल घेतलंय. पुऱ्या फोडतीये मामी, भरते आणि पटापट सगळ्यांना देते, म्हणजे आम्हाला पण खायला भेटेल ना पटापट. दाखव कसं आहे
आपल्याला.
त्या पाणीपुरी खायला तुम्ही पण पाणीपुरी. आणि माझ्या चेहऱ्यावरून समजत असेल मी काहीतरी पाणीपुरी झालं, हे लोक खातायत पण कसं. साडे दहा झाले आणि मामा आलेत परत, लाईट गेली, काम करा दिसणार नाही मामा, अंधार आहे, काम कर. पाऊस पण पडतोय बाहेर थोडा थोडा, दाखव. ते थांबलाय बघायला. मामी पण बसले, रुद्र पण आलाय. आता रुद्र तुझी जरा काम केलंय आणि आता पडद्यांचं बघतायत. कुठे गेले मामा? वरती चढले. काय बाबू काय बोलतो? बंद गेले आहेत, पण आम्ही आता गप्पा मारायला बसतोय सगळेजण. मामा झोपून गप्पा मारतात, पण मामीचा भरोसा नाही. बघू आता किती वेळ जागी राहते. गप्पा बरोबर आणि वाजले आहेत दीड आणि आता आम्ही झोपतोय. झोपता आलं नाही, पण झोपायचं ट्राय करू. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.